आपल्यापैकी बऱ्याच जणींना असं जाणवत राहतं की त्यांचा रंग हा थोडा dusky skin टोनमध्ये जातो, म्हणजे सावळ्या रंगामध्ये त्यांचा रंग हा कुठे ना कुठेतरी त्यांना जाणवत राहतो, किंवा तर काही मुलींचा रंग ॲक्च्युअलमध्ये डस्की असतो आणि त्यामुळे त्यांना कळत नाही की आपण आपल्या स्किन कलरनुसार कोणते कलर्स आपल्या आउटफिट्समध्ये यूज करावेत. तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर स्किनचा टोन हा तुमचा डस्की टोन असेल किंवा डस्की कलर असेल, म्हणजे सावळा रंग असेल, तर मग कोणत्या प्रकारचे रंग तुम्ही यूज करू शकता, कोणत्या रंगाच्या साड्या किंवा ड्रेसेस यूज केल्याने ते रंग तुमच्यावरती खूप उठून दिसतील, तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. येऊयात मुद्द्यावर. सगळ्यात पहिला रंग आहे पिवळा. तुम्हाला पिवळ्या रंगातले कोणतेही शेड कधीही तुमच्यावरती उठून दिसू शकतात. हे खरं तर तुमच्या स्किन कलरला खूप जास्त कॉम्प्लिमेंट करत असतात. सो तुम्ही पण पाहिलं असेल की बऱ्याचदा dusky skin tone असलेले काही अभिनेत्री आहेत, त्यासुद्धा अशा कलर्सचे म्हणजे येलो कलर टोनचे बरेचसे आउटफिट्स वापरताना दिसतात. ह्याचा फायदा असा की तो कलर तुमच्या चेहऱ्यावरती रिफ्लेक्ट होऊन एका वेगळ्या पद्धतीचा ग्लो तुमच्या चेहऱ्यावर दिसतो आणि त्याचसोबत तुमच्या स्किन कलर टोनला सुद्धा तो व्यवस्थित जातो. दुसरा रंग आहे लाल रंग. आता लाल रंग म्हणजे एकदम ब्लड रेड रंग नाही, तर तुम्हाला गुलाबीकडे जाणारा जो लाल रंग असतो ना, ज्याला असं आपण पिंकिश रेड किंवा रेडिश पिंक असं सुद्धा म्हणतो, किंवा धूपछाव कलरमध्ये जेव्हा हा रंग जातो, असा रंग तुमच्या बॉडीला आणि त्याचसोबत तुमच्या कलर टोनला खूप जास्त शोभून दिसतो. आता ह्याचा फायदा काय, तर तुमच्या पर्सनॅलिटीला तो शोभतो आणि त्याचसोबत त्या रंगाचे कपडे जे आहेत ते तुमच्यावरती उठून दिसतात, ते तुमच्या स्किन टोनला बेसिकली खूप छान रिफ्लेक्ट करतात. त्यामुळे तुम्ही अशा रंगाचे कपडे जर घातले आणि खूप छान पद्धतीने जर तुम्हाला ते कॅरी करता आले तर मग तुमचा लुक हा अमेझिंगच होईल, त्यामुळे काही डाऊट नाहीये त्यात. तिसरं केशरी. आता केशरी म्हणजे अगदीच केशरी रंग किंवा तर अगदी ऑरेंज असं नाही, तर तो गाजरी रंगाचा एक शेड असतो बघा, तशा शेडमध्ये तुम्ही साडी किंवा तर आउटफिट्स निवडायला हवेत. याने सुद्धा हे कलर्स जे आहेत हे स्पेसिफिक कलर टोनलाच छान दिसतात. त्यापैकीच तुमचा एक कलर टोन आहे dusky skin टाईप, त्याच्यावरती हा जो रंग आहे हा खूप उठावदार दिसू शकतो. ह्याच्यामुळे तुम्ही 10 लोकांमध्ये सुद्धा खूप उठून दिसू शकता, तुमची पर्सनॅलिटी जास्त आउटस्टँडिंग दिसू शकते आणि त्याचसोबत जेव्हा तुम्ही हा रंग कॅरी करताय ना तेव्हा एक वेगळ्या पद्धतीचा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये दिसून येऊ शकतो. त्यामुळे असे कलर्स तुम्ही नक्कीच तुमच्या वॉर्डरोबमध्ये ठेवू शकता. चौथा रंग आहे पीच. आता पीच कलर म्हटलं तर ऑलमोस्ट प्रत्येकाला तो कलर आवडतो, कारण की तो खूप असा फेंट आणि खूप असा डिसेंट आणि खूप एलिगंट कलर दिसतो. या कलरच्या साड्या सुद्धा खूप छान दिसतात आणि या कलरमध्ये ज्या साड्या असतात त्या कायम डिझायनर किंवा हलक्या फुलक्या डिझाईन्सच्या किंवा तर ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये, सिंथेटिक किंवा सिल्क फॅब्रिकमध्ये अवेलेबल असतात. त्यामुळे हे अशा साड्या तुम्ही नेसून खूप ऑथेंटिक लुक स्वतःचा क्रिएट करू शकता. इतकंच नाही तर कोणत्याही मोठ्या फंक्शनसाठी पीच कलरमध्ये चंदेरी आउटफिट्स पण अवेलेबल असतात.
यामुळे सुद्धा तुमचा जो स्किन टोन आहे तो जास्त उठावदार दिसू शकतो आणि त्यामुळे तुम्हाला अजिबात कॉन्शियस फील होणार नाही. या पद्धतीने जर सावळा रंग असेल म्हणजेच dusky skin tone असेल तर मग कोणते रंग तुम्ही वापरायला हवेत ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न होता. या व्हिडिओमध्ये इतकंच. ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल, मी त्यावरती व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करेन. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.